नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत पितृपक्षामध्ये आपण अर्पण केलेले अन्न पित्रापर्यंत कसे पोहोचते, पितृपक्षाच्या काळात तुळशीचा हा उपाय केल्यामुळे इतर दोषातून आपली मुक्तता होते, पितृदोषातून आपली कायमची मुक्तता होते. त्याचबरोबर पितृपक्षात आपल्या घरामध्ये या तीन भाज्या चुकूनही खाऊ नका किंवा आपल्या घरामध्ये पित्र कोणत्या रूपात येतात हे कसे ओळखावे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. सनातन धर्मात असे मानले जाते की पितृपक्षाचा काळ पितरांना समर्पित आहे. या काळात पितरांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद मिळवता येतो. या काळात केलेल्या काही उपायामुळे पितृदोष कायमचा नष्ट होतो. पितृपक्षात अवश्य करा तुळशीचा हा महा उपाय. याचं फळ म्हणून आपणास पिंडदानाचे पुण्य प्राप्त होते. पितृपक्ष 18 सप्टेंबरपासून सुरुवात झालेला आहे, ते 2 ऑक्टोबरला संपणार आहे. सनातन धर्मात असे मानले जाते की हा काळ पितरांना समर्पित आहे. या काळात पितरांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद मिळवता येतो. या काळात केलेल्या काही उपायामुळे पितृदोष कायमचा नष्ट होतो. पित्र आपल्यावर नाराज असल्यास प्रगतीमध्ये बाधा निर्माण होते. मुलांची व पतीची प्रगती होत नाही. घरात सतत बिमारी असते. दवाखान्यात सतत पैसा खर्च करावा लागतो. घरात पैसा नाही, घरात पैसा येत नाही, घरात पैसा बरकत येत नाही. कितीही मेहनत करा, फळ काही मिळत नाही. पैसा कुठे जातो, घरात आलेला पैसा कुठे जातो हे समजत नाही. मुलांचं लग्न ठरत नाही. बाळ होण्यास अडचणी येत आहेत. कितीही शिकून नोकरी लागत नाही किंवा मनासारखी नोकरी लागत नाही. तर हे सर्व पितृदोषाची लक्षणं आहेत. पण वास्तुशास्त्रातील व ज्योतिषशास्त्रातील काही प्रभावी उपाय करून आपण पितृदोषातून सुटका मिळवू शकतो. पितृपक्षातील काही उपाय तुळशीशी संबंधित आहे. याशिवाय हिंदू धर्मात तुळशीला विशेष महत्त्व आहे. अशा स्थितीत पितृपक्षात तुळशीशी संबंधित काही उपाय केल्यास व्यक्तीला अनेक फायदे होतात. पितृपक्षात तुळशी संबंधित हा उपाय अवश्य केला पाहिजे. पितृपक्षात तुळशी वृंदावनाजवळ एक वाटी ठेवायची आहे. त्यानंतर तळ हातात गंगाजल घ्यावे आणि हळूहळू त्या वाटीमध्ये पाणी सोडायचं आहे. या दरम्यान आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे आणि त्यांची नावे 5 ते 7 वेळा घ्यायची आहे. शेवटी हे पाणी संपूर्ण घरात शिंपडायचं आहे. असं केल्यामुळे तुळशी उरलेले पाणी तुळशीत टाकावे. असं केल्यामुळे पितृदोष नष्ट होतो. तुळशीमध्ये सर्व दोष नष्ट करण्याची ताकद आहे.
तुळशीमध्ये एक अद्भुत शक्ती आहे. जर आपण पितृ पंधरवाड्यात हा उपाय केलात तर आपली पितृदोषातून कायमची मुक्तता होते. गंगाजल शिंपडल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. पण लक्षात ठेवा की रविवारी आणि एकादशीला हा उपाय करू नये, कारण या दिवशी तुळशीला पाणी दिले जात नाही. हा उपाय पितृपक्षाच्या काळात केलात तर या उपायाचा आपणास नक्कीच फायदा होणार आहे. पितरांना अर्पण केलेले अन्न त्यांच्यापर्यंत कसे पोहोचते हा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण होतो. त्याचे उत्तर गरुड पुराणामध्ये सांगितलेले आहे. गरुड पुराणानुसार विश्वदेव आणि अग्निश्रव नावाचे दोन दैवी पूर्वज आहेत. ही दोन्ही दैवी पूर्वज नावे गोत्राच्या साह्याने अर्पण केलेल्या वस्तू पितरापर्यंत पोहोचवत असतात. आपले पूर्वज जर देवयोनीत असतील तर श्राद्धाने अन्न अमृताच्या रूपात त्यांच्यापर्यंत पोहोचवले जाते. आपले पित्र मनुष्य योनीत असतील तर त्यांना अन्नाच्या रूपात अन्न पोहोचवले जाते. त्याचबरोबर आपले पित्र प्राण्याच्या योनीत असतील तर गवताच्या रूपात अन्न पोहोचवले जाते. आपले पित्र सापाच्या योनीत असतील तर वायूच्या रूपात त्यांना अन्न पोहोचवले जाते. जर आपले पित्र यक्ष योनीत असतील तर पान स्वरूपात अन्न त्यांना पोहोचवले जाते. पितृपक्षात हे उपाय अवश्य केला पाहिजे. पितृपक्षाच्या काळात तुमच्या घरी कोणताही प्राणी किंवा पक्षी आला तर त्याला खायला द्यावे. असे मानले जाते की पूर्वज आपल्याला या रूपामध्ये भेटायला येतात. श्राद्ध करणाऱ्या सदस्याने या दिवसात केस व नख कापू नयेत. त्यांनीही ब्रह्मचर्य पाळावे. श्राद्धविधी नेहमी दिवसा करावी. सूर्यास्ताच्या नंतर श्राद्ध करणे शुभ मानले जात नाही. या दिवसात काकडी, हरभरा, जिरे आणि मोहरी खाऊ नये. प्राणी किंवा पक्ष्यांना त्रास देऊ नका. असं केल्यामुळे आपणास जबरदस्त पितृदोष लागतो. आपले पित्र आपल्या घरात कोणाच्या रूपाने येतात हे आपल्याला माहीत नाही. यामुळे घरात येणारा प्रत्येक प्राणी, घरात येणारा प्रत्येक माणूस यांना अन्नदान घालूनच घराबाहेर पाठवले पाहिजे, तरच आपली पितृदोषातून मुक्तता होते व आपणास कधीही पितृदोष लागणार नाही व आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. तर मंडळी, भारतीय परंपरा आणि तत्वज्ञानानुसार चार ऋण सांगितले गेले आहेत. देवऋण, ऋषीऋण, पितृऋण आणि समाजऋण हे फेडणे माणसाचे कर्तव्य मानले गेले आहे. पितृऋण फेडण्यासाठी पितरांसाठी श्राद्धविधी अवश्य केली पाहिजे. माता पिता निकटवर्गीयांचा मृत्यूनंतरचा प्रवास हा सुखमय व्हावा, त्यांना सद्गती मिळावी यासाठी संस्कार म्हणजेच श्राद्ध सन 2024मध्ये 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत पितृपक्ष आणि पितृपंधरवडा आहे. या पितृपक्षात काही तिथी महत्त्वाच्या मानल्या गेल्या आहेत. जाणून घेऊया पितृपक्षातील महत्त्वाच्या तिथी.
प्रतिपदा ते अमावस्या हा काळ पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. पितृपक्षात पितरांचे स्मरण केले जाते. पितृपक्षाच्या काळात सर्वसामान्यपणे शुभकार्य केले जात नाहीत. श्राद्धातील मंत्र उच्चारामध्ये पितरांना गती देण्याची सूक्ष्म शक्ती सामावलेली असते. श्रद्धा या शब्दापासून श्राद्ध हा शब्द निर्माण झाला आहे. पृथ्वीलोक सोडून गेलेल्या आपल्या वडिलांनी आपल्यासाठी जे काही केले त्यांची परतफेड करणे शक्य नसते, ते अगदी अशक्य आहे. त्यासाठी जे पूर्ण श्रद्धेने केले जाते ते श्राद्ध होय. पूर्वजांमध्ये देवताप्रमाणे वरदान आणि शाप देण्याची क्षमता असते असा उल्लेख गरुड पुराणामध्ये आणि कठोपनिषद यासारख्या ग्रंथात आढळून येतो. त्यामुळे पूर्वजांना प्रसन्न ठेवल्यास कुटुंबातील सुख, शांती, समृद्धी कायम राहते अशी मान्यता आहे. भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून ते अमावस्येपर्यंत पूर्वजांचे श्राद्ध तर्पण केले जाते.
जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.